भाऊ चौधरी चंदनगर खराडी हे माझे पुतणे सौरभ चौधरी हा पी माझा पुतण्या शुभम चौधरी पलीकडे बसलेले ते माझे बंधू सुनील चौधरी हाच पत्रकार परिषद घेण्याचा हेतू आम्ही यापूर्वीसुद्धा पत्रकार परिषद घेतली होती पण आमच्या त्या पत्रकार परिषदेला त्यांचा आम्ही नामोल्लेख केला होता की ह्या पंचशील ग्रुपच्या अतुल चिरडे हे आहेत परंतु त्यांनी त्यानंतर एक दोन तीन दिवसांनी एका दैनिक पेपरमध्ये की चौधरीने केले आरो आरोप हे तथ्येन आहेत आणि त्या प्रॉपर्टीशी माझा त्या मिळकतीशी माझा कुठलाही संबंध नाही असं त्यांनी पेपरद्वारे जाहीर केलं आणि म्हणून हा मला खुलासा करण्याची वेळ आली की जे आत्ता आपल्याला इथं स्क्रीनवरती फोटो दाखवले त्यामध्ये जे जिथे आहे ती महिला ती वंदना चौघुले ही त्यांच्या पंचशील ग्रुपचे अतुल जे सेक्रेटरी आहेत ते टी टी शर्टवरती जो दाख दाखवला तो तो दर्शन चोरड्या हा अतुल चोरड्याचा भाऊ हा पत्नी त्यान आहे त्यानंतर जे आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं की कशाप्रकारे गुंड प्रवृत्तीचे लोक आलेले आहेत त्यांना विचारणा केल्याच्यानंतर त्यांनी कुणाचं नाव सांगितलं ते सुद्धा आपण ऐकलं आहे की आम्हाला पंचशील ग्रुपने आहे आम्हाला अतुल शेठने आहे हे सुद्धा आपल्याकडे पुरावे आहेत त्यानंतर आम्ही त्यांना विरोध त्यानंतर पोलीस स्टेशनला आमची तक्रार झाली आणि तिथं विचारपूस त्यानंतर सगळं प्रकरण आम्ही त्यांना दाखवलं त्यानंतर पी आयने आमची ई सी पी आणि डी सी पी समोर मिटिंग लावली तिथंसुद्धा सगळं सांगितलं तिथंसुद्धा हे लोकं हजर होती आणि त्या ठिकाणी डी सी पी साहेबांनी सांगितलं की एकशे पंचेचाळीसची नोटीस द्या दोन्ही पार्ट्यांना आणि त्यांना न्यायालयात जाऊ द्या ह्याला आम्ही मान्यता दिली आम्हाला मान्य आहे म्हटलो आणि दहा तारखेला पुन्हा स्पॉट व्हिजिटला पी आय मॅडम मनीषा पाटील आणि ए सी पी अश्विनी राथ मॅडम हे त्या प्लॉटवर आले त्यावेळीसुद्धा हे वंदना चौघुले दर्शन चोरड्या व इतर हे सर्व त्या ठिकाणी त्यांच्यावर हजर होते आणि प्लॉटवर आल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सगळं पाहणी केलं पुलीस स्टेशनला आला पोलीस स्टेशनला गेलो त्या ठिकाणीसुद्धा आमची मिटिंग झाली पेपर पाहिले परंतु त्यांनी कुठले आमचे विचारत नाही घेता आमच्यावरतीच गुन्हे दाखल केले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळी गेलो की आमची बी तक्रार घ्या त्यांनी आमची काही तक्रार घेतली नाही मग आम्ही बारा तारखेला पुणे शहराचे आयुक्त यांना आम्ही समक्ष भेटलो त्यांना निवेदन दिलं त्यांना सगळे पेपर त्याच्याबरोबर जोडून दिले त्यांनी त्याच्यावर रिमार्क मारला आणि म्हणजे तुम्ही ॲडिशनल सी पी मनोज पाटील साहेबांना भेटा ते तुमची चौकशी करतील आणि तुम्हाला काय समाधान नाही झालं तर मला पुन्हा येऊन भेटा त्यानंतर हा प्रकार चालूच राहिला त्यानंतर आमचा तपास मुंढा पोलीस स्टेशनला पाठवला आणि आमच्या तक्रार अर्जाचा तपास विमानतळ पोलीस स्टेशनला पाठवला मुंडा पोलीस स्टेशनने आम्हाला बोलवलं त्या ठिकाणी नाही जमिनीचं काय जमिनीचा प्रकार म्हणजे आमचा सुभाष मता विरोध आहे की त्यांना जे आमच्या वतीने जे जमीन दिलं कोर्टाने खरेदीत करून दिलं त्याच्यातच चतुर्शीमा चुकलेल्या आहे म्हणजे उदाहरणार्थ त्यांना ते पुणे शहरातील सारसबाग दिली पण त्यांनी विकतानी विकला शनिवारवाडा आणि शनिवारवाड्यामध्ये आम्ही राहतोय मग आम्हाला बाहेर काढायचा काय अधिकार आहे त्यांनी सारसबागच विकावी ना ह्याच्यात त्यांनी म्हणजे कोर्टाच्या कागदपत्रामध्ये फेरबदल करून चुकीच्या चतुर्शमा टाकून खरेदी करून दिलं हा खरा ह्या वि वादाचा विषय आहे आणि चोरड्याचं काय फक्त ते प्लॉटवर येतात रेकॉर्डवर नाही पण त्यांचे जे लोक येतात त्यांचे सेक्रेटरी त्यांचे बंधू तर त्याच्यावर पोलिसांनी तपास करावा की काय येतो तो तुम्हाला कोणाकोणाचा त्रास आहे गुंडांचा त्रास आहे काय त्रास मग पोलिस आमची दखल घेत नाही मला पोलिसांचा त्रासच आहे ना आमची दखलच घेत नाही बरं गुंड त्या ठिकाणी आल्यावर त्यांना आम्ही किती प्रतिकार करणार ना फक्त बोलणार येऊ नका प्लॉटमध्ये ती जर आठ दहा जण असेल तर आम्ही तीन चार पोरं काय करणार कोर्टाने जे चाललं आहे ते त्याच्यावर स्थगिती द्यावी किंवा जे कागदपत्र आहे त्याची शानिशा करावी आणि त्याच्याप्रमाणे जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील पोलीस प्रोटेक्शन पोलीस प्रोटेक्शन पाहिजेच ना उद्या काय घडलं ही मुलं शिकतात हा बीटेक करतोय तो जॉब करतो आहे उद्या काय झालं तर त्याला जबाबदार कोण पोलीस प्रशासन सुभाष मत्ता मखेजा आणि अतुल चोवड्याचे आलेले लोकं आणि ह्या पाठीमागं अतुल चोड्या त्याचे नावं घेतात त्या लोकांनी म्हणून आम्हाला त्याचं नाव घ्यावं लागतं आहे नाहीतर आम्हाला अतुल चौड्याचं नाव घ्यायचं काही संबंध नाही आहेत ना जे लोक आले त्यांनीच अतुल चौड्याचं नाव घेतलं आहे म्हणून आम्ही त्याचं नाव घेतो आहे नाही तर आम्हाला अतुल चोवड्याचं नाव घ्यायचं आम्हाला काही संबंध नाही म्हणून तो यांना सहकार्य करतो म्हणून त्याला या प्रकरणात स आरोपी करावा अशी आमची मागणी आहे